बाबा, आमचे ब्लॉग घेते, सांग ना यार, मी तुला खालीच विचारलं ना केस कसं.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे गणपतीचा आठवा दिवस आणि आज आमच्या घरी दर्शनाला आलेत माझी बहीण आणि भाऊ. आणि हा बघा कसं लाजत लाजत आलाय. अजून बाकीचे येत आहेत. एक जण मेकअप करतंय. अरे अरे.
बस बस, झाला.
नंतर आम्ही आराम वगैरे केला. संध्याकाळ झाली, आम्ही आरती चालू केली. सकाळी नंतर थोडी थोडी आरती घेतली.
बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. वटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली, न माई दिसते गोरिंगवाली. हे बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण दुये, न 12 वर्षाचे गवळण दुये. 12 वर्षाचे गवळण दुये, 12 वर्षाचे गवळण दुये. 17 वर्षाचा वर येल तुला, न 17 वर्षाचा वर येल तुला. बसे मी जाते गो दुबई शहरा, आणि बसे मी जाते गो दुबई शहरा. उठ माळ्या सांदाला न बैल झुपरे राठाला, न बैल झुपरे राठाला. उठ माळ्या सांदाला न बैल झुपरे राठाला, न बैल झुपरे राठाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला, न पाणी जाऊन दे दांडाला. बैल झुपरे राठाला न पाणी.
हे बघ, तर आम्ही आता चाललोय पुण्यामध्ये गणपती बघायला. आम्ही एवढी गँग आहे, अजून आमचे भाऊजी पण आहेत, ते खाली आहेत. तुम्ही बघा आम्ही कुठे कुठे कशी कशी मजा करतोय.
आणि हे आता आमच्या पुढे चाललेत. जाओ तुम जाओ जाओ. तर आम्ही पोहोचलोय पुण्यामध्ये. बघा, इथूनच गर्दी चालू झाली आहे. बघा ही गर्दी, बघा ही गर्दी, गाड्या पण त्यात माणसं पण. आता आम्ही निघालोय. बघा आमची पब्लिक. आम्ही दर्शनाच्या अगोदर बघा खायला आलोय छोले भटुरे. यांचं अजून येत आहे, कसं बघताय आमच्याकडं.
दोरी खाली घेण्यात आलेली आहे, थांबून घ्यायचं. दोरी वरती करून जाऊ नका, दोरी लागेल तुम्हाला. दोन काही थांबून घ्यायचंय. दोरीच्या खालून जाणारे थांबून घ्या.
तुमच्या लोकांपाशी तुम्हाला सोडणार.
पब्लिक. गेल्यावर आम्हाला नारळ आणि भेटलं.
आम्ही PSI शोधतो कोमलसाठी.
कशासाठी?
कोमलच्या लग्नासाठी.
ओके, सांगा कोणी असेल PSI मुलगा तर या मुलीसाठी. ऐकले का तुम्ही? गजरे घ्यायला.
पिंक वाला पण हार भारी वाटतो.
हा ना.
हे घेतो ना कोणते.
गणपती बघायला आल्यात आणि यांचं चाललंय शॉपिंग बघा.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, हिंदी मामाची.
चप्पल छोटी करते यार. बघा, थांबा.
रात्री पाऊस चढती पाहिजे.
हे बघ, हे बघ कसं बघतोय ते. फोन ऑफ झाल्यामुळे पुढे कंटिन्यू करता नाही आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी डायरेक्ट यांना टाटा बाय बाय केलं.
बाय.